डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मेडिकल चेकअप. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये आठ मे दोन हजार चौदा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल सगळ्याच पालकांना आपल्या लेकरांना डॉक्टर बनवायचं आहे आणि त्यांच्या या हौसेसाठी, त्यांच्या या स्वप्नांना बाहेरचा बाजार प्रोत्साहन देतो, यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मेडिकल चेकअप. डॉक्टर बनवा डॉक्टर, डॉक्टर बनवा डॉक्टर, ऍड मागे ऍड आहे सगळीकडेच. डॉक्टर बनवा डॉक्टर, ऍड मागे ऍड आहे. पोरांना डॉक्टरच बनवायचे, पालकांच्या डोक्यात फॅड आहे. पोरांना डॉक्टरच बनवायचे, पालकांच्या डोक्यात फॅड आहे, पालकांच्या डोक्यात फॅड आहे. पुन्हा एकदा या स्वप्नांचं मेडिकल चेकअप पहिल्या कडव्यात. डॉक्टर बनवा डॉक्टर, ऍड मागे ऍड आहेत. डॉक्टर बनवा डॉक्टर, ऍड मागे ऍड आहे. लेकरांना डॉक्टरच बनवायचे, पालकांच्याही डोक्यात फॅड आहे. लेकरांना डॉक्टरच बनवायचे, पालकांच्याही डोक्यात फॅड आहे, पालकांच्याही डोक्यात फॅड आहे. असे नका, पण आपल्या पाल्याची किमान बौद्धिक आणि शारीरिक कुवत तरी पालकांना बघायला हवी, असं प्रतिपादन करणार सदरील वात्रटिकेचं पुढचं शेवटचं आणि दुसरं कडवं.
स्वप्नांच्या भराऱ्या मारताना स्वप्नांच्या भराऱ्या मारताना महत्वाची तर कुवत आहे, ताकद, क्षमता. स्वप्नांच्या भराऱ्या मारताना महत्वाची तर कुवत आहे, गिरायकांची चंगळ असल्यानेच दुकानदारांचेही फावत आहे. गिरायकांची चंगळ असल्यानेच दुकानदारांचेही फावत आहे, दुकानदारांचेही फावत आहे. हे दुकानदार कोण हे शोधण्याचं काम तुमच्यावर सोडून सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं पुन्हा एकदा. स्वप्नांच्या भराऱ्या मारताना महत्वाची तर कुवत आहे. स्वप्नांच्या भराऱ्या मारताना महत्वाची तर कुवत आहे, गिरायकांची चंगळ असल्यानेच दुकानदारांचीही फावत आहे. गिरायकांची चंगळ असल्यानेच दुकानदारांचीही फावत आहे, दुकानदारांचीही फावत आहे. पुन्हा एकदा जलद गतीने संपूर्ण वात्रटिका. वात्रटिकेचं नाव मेडिकल चेकअप. डॉक्टर बनवा डॉक्टर, ऍड मागे ऍड आहे. डॉक्टर बनवा डॉक्टर, ऍड मागे ऍड आहे. लेकरांना डॉक्टरच बनवायचे, पालकांच्याही डोक्यात फॅड आहे. लेकरांना डॉक्टरच बनवायचे, पालकांच्याही डोक्यात फॅड आहे. दुसरं आणि शेवटचं कडवं, स्वप्नांच्या भराऱ्या मारताना महत्वाची तर कुवत आहे. स्वप्नांच्या भराऱ्या मारताना महत्वाची तर कुवत आहे, गिरायकांची चंगळ असल्यानेच दुकानदारांचीही फावत आहे. गिरायकांची चंगळ असल्यानेच दुकानदारांचीही फावत आहे, दुकानदारांचीही फावत आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मेडिकल चेकअप.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.
Suryakanti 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 Suryakanti.